ती चावी फक्त एका फ्लॅटची नव्हती, तर एका धोकादायक रहस्याची आणि त्याहूनही धोकादायक प्रेमाची होती. मी तिच्या एकटेपणाचा आधार म्हणून गेलो, पण परत येताना मी फक्त तिच्या प्रेमात नव्हतो, तर माझं नाव प्रणव, 28, पुण्यात सिव्हिल इंजिनियर. माझ्या आयुष्यात स्थिरपणा आणि एकटेपणा इतका भरला होता की मला माझ्या जगण्याची सवय झाली होती. माझ्या खालच्या मजल्यावर अमोल, 30, एका मोठ्या बँकेचा मॅनेजर आणि त्याची पत्नी वैदेही, 26, राहायचे. अमोल नेहमी टूरवर असायचा आणि त्याच्या गैरहजेरीत वैदेहीचा शांत, सुंदर आणि गूढ चेहरा मला नेहमी भुरळ पाडायचा. ती एका साध्या हास्यानेही माझ्या मनाचा ठाव घ्यायची. अमोलचा स्वभाव थंड, रहस्यमय आणि कमालीचा नियंत्रित होता. वैदेही आणि अमोल यांच्या नात्यात एक अदृश्य पण जाणवणारा तणाव होता. मी तिला वहिनी म्हणायचो, पण माझ्या मनात तिला वैदेही म्हणून हाक मारण्याची एक अनावर ओढ होती. गेल्या महिन्यात अमोलची तातडीची टूर अचानक नाशिकला 6 दिवसांसाठी वाढली. रात्री 11 वाजता निघण्यापूर्वी त्याने मला एक स्पेअर चावी दिली. त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती, जी विश्वासापेक्षा जास्त नियंत्रण दर्शवत होती. प्रणव, ही चावी तुझ्याकडे ठेव. वैदेहीला काही लागलं तर तूच मदत कर. माझा तुझ्या निष्कपट स्वभावावर पूर्ण विश्वास आहे, तो म्हणाला. दुसऱ्या दिवशी रात्री वैदेहीचा फोन आला. एसी बिघडला होता आणि अमोलचा फोन लागत नव्हता. ती खूप घाबरलेली वाटली. तिने थेट विनंती केली, प्रणव, मला एकटं राहण्याची भीती वाटते. तू येऊन मला मदत करशील का? आणि प्लीज, मला फक्त वैदेही म्हणून हाक मार, वहिनी नाही. तिचा आवाज थरथरत होता, पण त्यात एक अव्यक्त आमंत्रण होतं. मी ती स्पेअर चावी वापरून दरवाजा उघडला. ती सोफ्यावर बसून रडत होती. तिच्या डोळ्यांतील असह्य एकटेपणा आणि तिच्या चेहऱ्यावरील गूढ भीती पाहून माझं मन द्रवलं. मी तिच्याजवळ बसलो. तिने माझे हात धरले. तिच्या स्पर्शाने माझ्या शरीरात एक गोड कंप निर्माण झाला. ती म्हणाली, प्रणव, मला भीती वाटते. अमोलचा स्वभाव चांगला नाही आणि मला संशय आहे की तो काहीतरी मोठं लपवत आहे. माझं आयुष्य धोक्यात आहे. मग तिने थेट माझ्याकडे बघून विचारले, तिच्या डोळ्यात एक आव्हान आणि एक आर्जव होत, मी तुला आवडते. तू मला फक्त एकटेपणात साथ देणारा मित्र बनवतोस की तू माझ्या आयुष्यातील तो आधार बनवशील जो मला या भयाण नात्यातून बाहेर काढू शकेल? मी माझ्या भावना कबूल केल्या. त्या क्षणी तिच्या डोळ्यांतील भीतीने माझ्या मनातल्या प्रेमाची जागा घेतली. तिने लगेच अट घातली, ही गोष्ट फक्त आपल्या दोघांमध्येच राहील.
हे नातं माझ्या स्वातंत्र्याचा श्वास आहे. ती रात्र आमच्या नात्याची सीमारेषा पुसणारी ठरली. अमोल परत येईपर्यंत पुढचे 3 दिवस रात्री मी ती चोरलेली चावी वापरून तिला भेटत राहिलो. आमचं नातं केवळ शारीरिक नव्हतं, तर भीतीच्या सावलीत वाढलेलं गूढ आणि तीव्र भावनिक बंध निर्माण झालं होतं. आम्ही एकमेकांना त्या एकटेपणातून बाहेर काढण्याचा आधार बनलो होतो. प्रत्येक भेटीनंतर तिचा हात धरून तिला काळजी नको करू सांगणं हे माझ्या आयुष्याचं सत्य बनलं होतं. चौथ्या दिवशी सकाळी अमोलचा कॉल आला. गुड न्यूज, मला प्रमोशन मिळालं आहे आणि दिल्लीला बदली झाली आहे. आम्ही कायमस्वरूपी तिथे शिफ्ट होणार आहोत. माझ्या चोरलेल्या जगाचा आणि भीतीच्या सावलीत फुललेल्या प्रेमाचा अंत झाला. एका महिन्यात वैदेही आणि अमोल दिल्लीला जायला निघाले. अमोलने मला खाली पार्किंगमध्ये बोलावले. प्रणव, तू वैदेहीची खूप काळजी घेतली, मी तुझा खूप आभारी आहे. Crime thriller with deep romance अनपेक्षित ट्विस्ट. वैदेही गाडीत सामान ठेवत असताना ती माझ्या जवळ आली. तिच्या चेहऱ्यावर एक गंभीर पण तीव्र प्रेमाचा भाव होता. तिने मला शेवटची आणि अर्थपूर्ण मिठी मारली आणि माझ्या खिशात एक कागदाची घडी गुपचूप ठेवली. ती माझ्या कानात गुजबुजली. तिच्या आवाजात एक भावनिक थरार होता. ती 4 दिवसांची रात्र. ती खरी होती, प्रणव. मी तुझ्यावर खरंच प्रेम केलं. तूच माझा आधार होतास. पण माझ्यासाठी हे आयुष्य अमोल नावाच्या जाळ्यातून बाहेर काढणं जास्त महत्वाचं होतं. अमोल एका मोठ्या मनी लॉन्ड्रिंग रॅकेटमध्ये आहे. मी त्याला पकडण्यासाठी पोलिसांना मदत करत होते. मला एक विश्वासू माणूस हवा होता जो माझ्यावर संशय घेणार नाही आणि माझ्यावर लक्ष ठेवणार नाही. त्याने तुला चावी दिली कारण त्याला वाटलं की तू त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवतोस. आणि मीच त्याला पटवलं होतं की तू माझ्यावर लक्ष ठेवण्यासाठी विश्वासू माणूस आहेस, जेणेकरून मी एकटी राहू शकेन आणि त्याच्या कामाची कागदपत्रे बाहेर काढू शकेन. ती माझ्यापासून दूर झाली आणि डोळ्यात बघून हळूच पण निर्धाराने म्हणाली, पण तू माझा विश्वास तोडलास, प्रणव. तुझ्या प्रेमामुळे मला धोका पत्करावा लागला. अमोलने माझ्यावर संशय घेतला नव्हता, पण मी तुला भेटल्यामुळे तो धोका वाढला. ती गाडीत बसणार इतक्यात अमोल माझ्या जवळ आला. त्याने हसून माझ्या पाठीवर थाप मारली आणि म्हणाला, मित्रा, तू आमच्यासाठी खूप मदत केलीस. आणि माझ्या खिशात हात घालून त्याने स्पेअर चावी परत घेतली.
अमोलने ती चावी हातात धरली आणि माझ्याकडे बघून थंडपणे, निर्विकारपणे म्हणाला, प्रणव, ती चावी डुप्लिकेट नव्हती. ती वैदेहीच्या रूमच्या एका विशिष्ट कपाटाची होती, जिथे तिने पोलिसांना देण्यासाठी ते सर्व पुरावे लपवले होते. मला काल रात्रीच कळलं. मी आता ते सर्व पुरावे घेऊन दिल्लीला निघालो आहे. आणि मित्रा, तू जो कागद वैदेहीकडून घेतलास, त्यात फक्त माझं आणि तुझ्या नात्याचं गुपित नाहीये. अमोलने एक दीर्घ श्वास घेतला. त्याच्या चेहऱ्यावर एक क्रूर हास्य आलं. वैदेही तुझ्यासोबत फक्त मोहरा म्हणून खेळत होती हे तिला वाटतंय. पण तिने जी माहिती पोलिसांना देण्याचा प्रयत्न केला, ती माझ्यासाठी खूप आधीच जुनी झाली होती. मित्रा, तू फक्त एका प्रेमळ कव्हर नव्हतास. तू एक टेस्ट होतास. माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल वैदेहीला काय शिक्षा द्यायची हे ठरवण्यासाठी. तिचा तुझ्यावरचा विश्वास आणि तुझ्यावरच प्रेम मला तपासायचं होतं. आणि तो कागद, त्यात फक्त एक फोन नंबर आहे, माझ्या सर्वात विश्वासू माणसाचा. तो तुला आता दिल्लीत ट्रॅक करेल. तू आमच्या दोघांसाठीही फायद्याचा ठरलास. वैदेहीने मला फसवलं, पण तिच्या प्रेमामुळे तू माझ्या जाळ्यात अडकलास. वैदेही गाडीत शांत बसली होती. तिच्या चेहऱ्यावर भावनिक वादळाची चिन्हं दिसत होती, पण ती काहीच बोलली नाही. अमोल हसला आणि म्हणाला, धन्यवाद प्रणव. तुझ्या विश्वासाने मला माझा मार्ग स्पष्ट केला. ते दोघे निघून गेले. मी जागीच स्तब्ध झालो. वैदेहीचं प्रेम खरं होतं की ती फक्त माझ्यावर खेळ करत होती? मी फक्त तिच्या क्राईम रॅकेटमधून सुटण्यासाठी एक विश्वासू कव्हर होतो की तिने अमोलपासून वाचण्यासाठी शेवटचा भावनिक आधार म्हणून माझ्यावर प्रेम केलं? माझ्या खिशातला कागद काढला. त्यात फक्त एक फोन नंबर होता. आज मी पुण्यात एकटा राहतो. माझ्याकडे फक्त एकच प्रश्न आहे, वैदेहीचं माझ्यावरचं प्रेम खरं होतं की अमोलने दिलेला इशारा खरा आहे? आणि तो फोन नंबर खरंच पोलिसांचा असेल की अमोलच्या माणसांचा? माझ्या चोरलेल्या चावीच्या नात्यामुळे मी एका धोकादायक क्राईम थ्रिलरचा भाग बनलो होतो, ज्यात माझं हृदय सगळ्यात मोठी किंमत मोजत होतं. प्रणवने आता काय करावे? त्या फोन नंबरवर कॉल करून सत्य स्वीकारावे की अमोलचा ट्रॅप टाळण्यासाठी गप्प राहावे? वैदेहीच्या प्रेमावर विश्वास ठेवून धोका पत्करावा की तिच्या विश्वासघाताची किंमत मोजावी? हे बघण्यासाठी पार्ट 2 अशी कमेंट करा.